दोन हजार चोवीस पंचवीस सालातील उत्पादित साखर आणि उपपदार्थांना चांगला दर मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यातून आणखी पाचशे रुपयांचा हप्ता द्यावा यासह अन्य मागण्या जय शिवराय शेतकरी संघटनेनं केल्या आहेत. या मागणीचं निवेदन कुंभी कारखान्यासह जिल्ह्यातील सर्व साखर कारखान्यांना देण्यात आलंय. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक धीरजकुमार माने यांना जय शिवराय शेतकरी संघटनेनं निवेदन दिलंय. विविध कारणांमुळे ऊस उत्पादन खर्चात जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के वाढ झाली आहे. सध्या साखरेला अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटल तर मोलॅसिस, इथेनॉल, बगॅस सहवीस प्रकल्पातून कारखान्यांना चांगलं उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे कारखान्यांनी शेतकऱ्यांना दुसऱ्या हप्त्यापोटी पाचशे रुपये द्यावेत, अन्यथा दहा सप्टेंबरपासून आंदोलन छेडू असा इशारा संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने यांनी दिलाय. यावेळी ज्ञानदेव पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या विविध व्यथा मांडल्या. शेती विभागाकडून पाळीपत्रकाची काटेकोर अंमलबजावणी करा, जो ऊसतोड मजूर नियमानुसार ऊस तोडणी करत नाही त्याच्यावर कारवाई करा अशा मागण्याही करण्यात आल्या. यावेळी बाळासाहेब पाटील, संभाजी चौगुले, गब्बर पाटील, संभाजी साबळे, शिवाजी आंबेकर, प्रकाश पाटील, रमेश गायकवाड, विष्णू राऊत यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.